जे युवा नेते योगीराज भैया गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली या नगर शहरामध्ये चष्मे वाटप आणि नेत्र तपासणीचा जोरदार या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे आणि त्याच माध्यमातून आज सारसनगर या परिसरामध्ये हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या शिबिराला इतका अतिशय चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्तपणे सहभाग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने योगीराज आणि योगीराजच्या सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. या पुढील कालखंडामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना सर्वात महत्त्वाचं आपण आरोग्याला महत्त्व दिलं पाहिजे आणि आरोग्याच्या बाबतीत काम केलं पाहिजे. त्याच धर्तीवर आमचा योगीराज काम करतो. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असो किंवा आदरणीय पवारसाहेब असो, यांच्या विचारावर काम करणारा हा कार्यकर्ता 80% समाजकार्य आणि 20% राजकारण करणारे हे सर्व आमचे सहकारी मंडळी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या कॅम्पचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो आणि जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभाग नोंदवावी ही सर्वांना विनंती करतो. नाही का दिवा इजताना फाडफाड करतो, तसं आता हे फाडफाड चालू आहे. हा, ज्याला सिक्युरिटी वाटत नाही ना तो असं होतं. शिबिराला जर मंदिराला कुलप लावायला लागले, हे काय जास्त काय संपून जातो. शेवट शेवट लहान लहान कार्यक्रम.
मानले पाहिजे की त्यांनी त्यांची जागा जी आहे, हॉल जो आहे पतसंस्थेचा, तो अशा सामाजिक कार्यासाठी त्या ठिकाणी दिलेला आहे. हो झेंडे मामा, तुम्ही पण शिबिर घेतलं होतं ना?
हा. हो.
कुठल्या भागात घेतलं होतं?
मंगलगेट.
इथं कुठल्या जागेत घेतलं शिबिर?
हे बौद्ध मंदिर म्हणून आहे.
बाबासाहेब आंबेडकर.
म्हणजे बाबासाहेब आंबेडकर भवन आणि बौद्ध मंदिर.
बौद्ध मंदिर.
तिथं कोणी आपले सुनील शेखर ते त्या ठिकाणी आहेत ना, लोकल रुग्णालय आपला पुन्हा विज्ञान. किती लोकांनी लाभ घेतला त्या शिबिरामध्ये?
जवळजवळ 1000 लोकांनी तपासणी केली. 800 लोकांनी चष्मे नेले.
चष्मे नेले 800 लोकांनी.
हो.
योगीराज बघा, तुम्ही किती मोठं काम केलं आणि प्रत्येक प्रभागात ते गुलमोहर रोडचं शिबिर कुठे झालं होतं?
आणि कुठं राजकीय भाषण आनंद.
ते काय आहे? शाळा आहे. बरोबर. म्हणजे शाळेत सुद्धा त्या ठिकाणी शाळेने सुद्धा जागा उपलब्ध करून दिली.
शाळेत एक फोनवर त्यांनी पण
हा, इथे तर देवीचा फोटो आहे. देवीला जय माता दी, जय माता दी,
जय माताजी, जय माताजी.
किरण भाऊ, खरं तर आम्ही चाललो होतो, हे जे हॉल दाखवत होते, आमची अशी मानसिकता झाली की शिबिर नको, आपण लोकांना दाखवून घेऊ तिथं बसून की इथं शिबिर होऊन दिलं नाही. 2 वाजेपर्यंत बसून जे कोणी येईन त्या मंदिराच्या गेट समोर बसून राहायचं, 2 वाजेपर्यंत शिबिर झालं नाही असा आम्हाला एक मेसेज द्यायचा होता, कारण की तिथं घेऊन देत नव्हते. पण एक जण हे हॉलचा उल्लेख केला, इथं आलो, पहिले उघडलेले देवी दिसली, ते असं झालं की सांगितलं की कार्यक्रम झाला पाहिजे.
हे बघा, देवीचा सुद्धा आशीर्वाद आहे, भगवान बाबांचा सुद्धा आशीर्वाद आहे, अजून काय पाहिजे? आता आपण प्रत्यक्ष या ठिकाणी जिथं शिबिर होतंय त्या शिबिराच्या मध्ये आलोय.
हे दाखव.
इथं बघा, हे ताई कितवीला आहे तू? कुठल्या शाळेत आहे तू? कुठल्या शाळेत आहे तू? आणि कितवीला आहे तू? तू कितवीला आहे? सहावीला आहे. आधी चष्मा लागला तुला, अभ्यास फार करते वाटतं, मोबाईल वरती. हो ताई, कुठून आले तुम्ही? हा?
तुम्हाला कसं काय कळलं शिबिर आहे इकडं?
तुम्ही कुठून आले ताई? सारसनगरच्या. हो बाबा, तुम्ही कुठून आले? सारसनगर, भोसले आखाडा. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे या शिबिरामध्ये. हे बघा, इथं नागरिकांच्या गर्दी या ठिकाणी होती, रांगा लागल्या आहेत. आणि ताई बसा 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 बसा, तुम्हाला नाही.
नंबर आला आला आला, नंबर आला.
नंबर आला, बसा. म्हणजे या ठिकाणी लोक उत्स्फूर्तपणे येऊन या शिबिरासाठी गर्दी करतायत. हा आरोग्याचा यज्ञ आहे. या ठिकाणी बघा तुम्ही, मशीन्स लावलेत, 3 मशीन्स या ठिकाणी लावलेत आणि एकाच वेळेला बघा इथं या सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या मशीन्स या ठिकाणी आहेत. आणि या मशीन्सवरती बघा की या प्रभागातील सामान्य माणसं यांचा लाभ या ठिकाणी घेत आहेत आणि तज्ज्ञ जे त्यांची तपासणी करतायत. थोडं पुढे यामध्ये या ठिकाणी चष्म्यांची कशी व्यवस्था आहे बघा या ठिकाणी. या इकडे, या बाजूला या.
बॉक्स आणि चष्मे.
हे बघा, या ठिकाणी हे चष्मे, हे सगळे उत्तम क्वालिटीचे चष्मे या ठिकाणी दिले जात आहेत. या ठिकाणी तुम्ही बघा, मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटप हा सगळा कार्यक्रम जो आहे तो सगळा सुरू आहे. काय अजून लोकांसाठी म्हणजे ही मोफत सेवा जी मिळते.
थोडं मागे.
आजीला चष्मा लावायचा आहे.
2 मिनिट थांबा.
आजीबाई इकडे बघा, असं पुढे बघा इकडे सगळ्यांकडे. आलं का? आता हे बघा पुढं.
एक मिनिट.
वाचता येतं?
वाचता येतंय का तुम्हाला? दिसतं का?
तुम्हाला वाचता येतंय का?
चष्मा काढा बरं आता. आता दिसतं का? नाही, अंधुक दिसतं का?
हा, चष्मा हळू चला, हळू चला.
बदल जाणवतो का आता?
हे बघा, हे म्हणजे लोक सांगतात ना, तुमची आजी.
तुम्ही किती वर्षातून आता डोळे तपासले? आजपर्यंत आयुष्यात कधीच तपासले नव्हते, पहिल्यांदाच तपासले आणि तुम्हाला आत्ता कळालं की तुम्हाला नंबर आहे. म्हणजे तुम्हाला माहीतच नव्हतं की तुम्हाला नंबर आहे.
तुमचं वय किती आणि किती वय आहे?
म्हणजे 65.
65 वय. तुम्हाला शिबिराचं कसं कळालं? हा हा, मग त्यांनी सांगितलं. मग तुम्ही आज आल्या, या शिबिरचा लाभ घेतला. या माऊलीला त्या ठिकाणी चांगली दृष्टी कायम राहो आणि दीर्घायुष्य मिळो अशी आम्ही सगळे तुमच्यासाठी प्रार्थना करतो.
नाही, तुम्हाला कुठल्या पक्षाचं म्हणून इथे काय आम्ही बोलू ना कुणी असं, तुम्ही स्वतः आल्यात काय?
बरं, तुम्हाला कोणी हे केलं मग इकडंच मतदान करायचं, ह्याच पक्षाला धरायचं असं सांगितलं का?
नाही, असं कुणी काही बोललं नाही. तुम्हाला मतदान जिकडे करायचं तिकडे करा, त्याच्यावर काय आमचं काही कोणतं म्हणणं नाही. पण या आरोग्य शिबिराचा लाभ मात्र तुम्ही इतरांना पण सांगा सगळ्यांना या ठिकाणी. त्याच्यामुळे हे बघा, सगळी व्यवस्था या ठिकाणी दाखवते सगळं असं यांनी जी व्यवस्था सगळी केलेली आहे.
महापौर आले.
हो, सगळी अशी व्यवस्था झालेली आहे. मी पुन्हा एकदा शेवटी आवाहन करतो की आज या ठिकाणी आमदारांनी दहशतीतनं शिबिर बंद पाडायचा प्रयत्न केला, तरीसुद्धा शिबिर बंद पडलं नाही. शिबिर या ठिकाणी सुरूच आहे आणि शिबिरसुद्धा त्या ठिकाणी हे पूर्ण होणार आहे. या ठिकाणी आमचे प्रभागाचे नगरसेवक जे राहिले पूर्वी माजी महापौर, प्रथम महापौर भगवानरावजी फुलसौंदर आहेत, त्यांचा अगदी निषेध त्या 80 मतांच्या फरकाने फक्त पराभव झाला होता. परंतु आता शहरामध्ये तुम्ही लक्षात घ्या की महाविकास आघाडी एकजुटीनं लोकांच्या सेवेसाठी रस्त्यावरती उतरलेली आहे. हा आरोग्याचा यज्ञ कुणी थांबवू शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, ये.
आप्पा, चष्मा घालून द्या त्यांना, दाखवा चष्मा घालून दाखवा, चष्मा घालून दाखवा त्यांना. रामेश्वर इकडे बघा.
आता बघा लांबचे. हे आपलं फोन कुठे आहे? राज, किरण भाऊ या ना. हो, प्रकाश भाऊ या. हो, शेट्टी साहेब या. ए रोहन ये, गिरीश भाऊ या ना. हो, दीपक शेट्टी या.